आज प्रत्येक मनुष्य जाती आणि धर्मात अडकलेला दिसतो. तसं तर धर्म सांगायचा नसतो, तर जगायचा असतो. धर्म ग्रंथात नसतो, जीवनात असतो. मी तुम्हाला सर्व धर्माचे सार सांगतो. ज्याला भूक लागली त्याला अन्न द्यावं, ज्याला तहान लागली त्याला पाणी द्यावं, उघड्या नागड्यांना वस्त्र द्यावं, बेघरांना आसरा द्यावा, बेकारांना रोजगार, अंध अपंगांना औषध आणि मुक्या प्राण्यांना अभय द्यावं. कष्टाशिवाय भाकर खाऊ नये. निरंतर उद्योग करा आणि हाच खरा धर्म आहे.